या संदर्भात अधिक माहिती देतील आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे. रुपाली, आरती साठेंची न्यायाधीशपदी नेमणूक आता वादात सापडलेली, काय अधिकची माहिती?
चंद्रशेखर बावनकुळे जेव्हा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते तेव्हा त्यांनी एका प्रवक्त्यांची यादी जी ती जाहीर केलेली होती आणि याच यादीमध्ये आरती साठे यांचं देखील नाव होतं. ॲडव्होकेट आरती साठे असं नाव आपल्याला या यादीमध्ये पाहायला मिळत आहे आणि याच आरती साठे यांची आता आपण बघतो की न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तशा पद्धतीचं एक प्रसिद्ध पत्रक जे ते समोर आल्याचं पाहायला मिळतं आणि याच्यावरती आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी आक्षेप घेतलेला आहे. राजकीय पक्षाशी संबंधित असलेली, राजकीय पक्षाची बाजू मांडणारी व्यक्ती न्यायाधीश पदावरती कशा पद्धतीने विराजमान होऊ शकते अशा पद्धतीचा सवाल त्यांनी खरं तर उपस्थित केलेला आहे. आता ह्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या कशा घडलेल्या आहेत किंवा कोणत्या आपण बघतो की निकषांच्या आधारावरती ही नियुक्ती करण्यात आलेली आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र ज्या व्यक्तीचं नाव भाजपच्या प्रवक्त्यांच्या यादीमध्ये आहे अशा व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नियुक्ती कशी केली जाऊ शकते याच्यावरून आता चर्चा होताना पाहायला मिळत आहे आणि आमदार Rohit Pawar यांनी हा प्रश्न खरं तर उपस्थित केलेला आहे. त्यांनी काही वेळापूर्वी या संदर्भातलं ट्विट केलं होतं आणि ट्विटमध्ये भाजपाच्या प्रवक्त्यांची यादी सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सोबतच न्यायाधीश म्हणून त्यांची जी नियुक्ती झालेली आहे त्याचं एक पत्रक देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. 2023 मध्ये आरती साठे यांची प्रवक्ते म्हणून आपण बघतो चंद्रशेखर बावनकुळे यांनी नियुक्ती केल्याचं आपल्याला कळत आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी राजकीय जो संपूर्ण सर्कल आहे, जे वर्तुळ आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या व्यक्तीला आपण न्याय देणाऱ्याच्या जागेच्या ठिकाणी जाऊन बसवत आहोत आणि याच्यावरतीच आता Rohit Pawar यांनी खरं तर आक्षेप घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता भाजपाकडून देखील स्पष्टीकरण देण्यात येत आहे की त्यांनी बराच वेळ झालेला आहे, त्यांनी आपलं पद सोडलेलं आहे. मात्र असं जरी असलं तरी सुद्धा अशा पद्धतीने राजकीय प्रवक्ता असलेल्या व्यक्तीला न्यायाधीश पदावरती त्यांची नियुक्ती कशी केली जाऊ शकते अशा पद्धतीचा सवाल आता उपस्थित केला जात आहे.
नक्कीच, यासाठीच्या निकषांबद्दल काही माहिती मिळालेली, कारण की आपण सांगितल्याप्रमाणे 2023 मध्ये त्या प्रवक्त्या होत्या आणि आता 2025 आहे, दोनच वर्षांच्या कालावधीमध्ये अतिशय महत्त्वाच्या न्यायालयीन पदावर त्या पोहोचलेल्या आहेत, त्यामुळे अर्थातच वादंग होऊ शकतो. यासाठी काही निकष आहेत का?
आपण पाहत आहोत की खरं तर जे निकष आहेत त्याच्या संदर्भातली सविस्तर माहिती खरं तर थोड्या वेळानंतर आपल्याला उपलब्ध होईलच.
जी
मात्र सर्वोच्च न्यायालयातील कॉलेजियममध्ये 28 जुलैला मंजूर करण्यात आलेल्या प्रस्तावानुसार मुंबई उच्च न्यायालय जे आहे त्यामध्ये 3 नवीन न्यायाधीशांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि या 3
नक्कीच. रुपाली, आपण Rohit Pawar काय म्हणाले ते पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवूयात. रोहित पवारांनी काय आरोप केलेत आपण पाहतोय. सार्वजनिक व्यासपीठावरनं सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजेच लोकशाहीवर केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय कुरुक्षेत्रात आणण्यासारखं असल्याचा आरोप यावेळेस रोहित पवारांनी थेट केलेला आहे. आपण पाहतोय Rohit Pawar यांनी ट्विट करत
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.